अल्पवयीन मुलींवर जो अत्याचार झाला त्या संदर्भात संजयनगर येथील चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी चौदा वर्षीय मुलीवर बलात्कार करून जे घाणेरडेपणा केला आहे, त्या संदर्भात नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर अशा घटना महिलांच्यावर अत्याचार, बलात्कार, विनयभंग जर होत असतील तर अशा नराधमांना आमच्या स्वाधीन करा. त्यांचं काय करायचं ते आम्ही महिला व नागरिक करू. आम्ही तर म्हणतो फाशीच्या ऐवजी आम जनतेच्या समोर फाशी द्या. आम्ही महिला नागरिक करतील तर आम्ही तर म्हणतो फाशीऐवजी जनतेसमोर फाशी द्या, देणे गरजेचे आहे. एकाला शिक्षा झाली तर दुसरा असं कृत्य करणार नाही. आम्ही महिला व मुली वयस्कर सुद्धा आता सुरक्षित नाही. यावर केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने कडकात कडक कायदा करण्याची आता जास्त गरज आहे, असे आम नागरिकांची मागणी आहे. असे आरोपी आयुष्यभर सुटता कामा नये किंवा आम जनतेसमोर लटकवणे गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त महिला कशा सुरक्षित राहतील याचा शासनाने विचार करणे गरजेचे आहे. जर आम्ही सुरक्षित नाही तर लहान मुली सुरक्षित कशा राहतील याचा शासनाने विचार करणे गरजेचे आहे. जर आम्ही सुरक्षित नाही तर लहान मुली कशा सुरक्षित असतील? महिला असतील, वयस्कर यांना सुद्धा हे नराधम सोडत नाहीत. तरी आमच्या संघटनेच्या आणि खुलेआम जगण्याचे अत्याचार महिला व मुलींना धमकी देत आहेत की याची वाच्यता कोणाला सुद्धा करायची नाही, नाहीतर तुझ्या घरातलेच संपवून टाकेन अशी धमकी दिली जात आहे. सदर कायद्यामध्ये I P C कलम तीनशे चोपन्नमध्ये सुधारणा करून नवीन तीनशे शहात्तर ई करून बलात्कार व सामूहिक बलात्कार अशा प्रकारचा गुन्हा पोलीस स्टेशनकडे दाखल झाल्यानंतर पहिल्या सात दिवसात तपास व पुढच्या चौदा दिवसात न्यायालयात जलद गतीने सुनावणी घेऊन एकवीस दिवसाच्या आत दोषींना फाशीसारखी शिक्षा देण्याची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही बलात्काराच्या घटना वारंवार घडत आहेत. अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर न्यायालयाच्या वर्षानुवर्षे तपास व सुनावणी सुरू असते. त्यामुळे गुन्हेगारावर कायद्याचा धाक व वचक राहिलेला नाही व बलात्कार पीडितेला योग्य न्याय मिळाला पाहिजे. महिला तसेच महाराष्ट्रातही आंध्र प्रदेशप्रमाणे कठोर कायदा करण्याची आता गरज आहे. राज्यातील जनता अशा प्रकारच्या कायद्याची वाट पाहत आहे. तरी कृपया आपण बलात्कार पीडितांना जलद गतीने न्याय देण्यासाठी दोषींना कठोरात कठोर शिक्षा करून अशा घटनांना आळा बसावा याकरिता अशा स तशासारखा कायदा करावा. तसेच यावेळी रेखा रमेश पाटील, अनिता कुमार कुम्हार लोंढे, शीतल ऐनापुरे, सीमा नंदू वनमु वनुस बनसोडे, सरस्वती पंडित कदम, शोभा आनंदा चोपडे, मीरा कल्याण चौगले, रुपाली सुर्वे, आशा मोरे, शारदा जाधव, सुवर्णा लवटे उपस्थित होते.
आज आम्ही जो काल प्रकार चिंतामणी नगर अ, झोपडपट्टी इथं जो प्रकार घडला, मुलीवर जो अत्याचार झाला चौदा वर्षाच्या, आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही संजय नगर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले. आणि आज आम्हाला असं वाटतंय की मै- म- लहान मुली असतील, कॉलेजच्या मुली असतील, आम्ही महिला असेल किंवा म- वयोवृद्ध महिला असतील, ह्यांना सुद्धा हे नराधम सोडत नाही आहेत. आणि आज आम्ही अ, संजय नगर पोलीस स्टेशन पी आय साहेबांना आज आम्ही निवेदन देतोय आणि ह्याच्यात लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फाशीच्या पलीकडे जर कायदा काय निघत असेल तर शासनानं सुद्धा हा कायदा कायद्यात बदल करून कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा. आणि आम्ही आता इथून एस पी साहेबांची सुद्धा भेट घेऊन एस पी साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देऊन हे सांगणार आहे. आणि खरं तर या झोपडपट्टीतल्या मुलीला अ, न्याय मिळालाच पाहिजे. आणि ह्याच्या अगोदर चार ते पाच पाच दिवस झालं बदलापूरमध्ये जे प्रकरण झालंय ते अजून सुद्धा ताजं असताना आणि सांगली जिल्ह्यात जर हे हे प्रकरण असंच तशाच पद्धतीनं जर घडत असेल तर हे कायदा सुव्यवस्थेला खरं तर हे आता शासन जबाबदार आहे. याला उपस्थित अं, दीपा आवळे, शीतल ऐनापुरे, अं, अनिता लोंढे आणि अं, मीरा चौगले आणि ह्या माझ्या अं? सीमा बनसोडे, रुपाली रुपाली सुर्वे ह्या आज माझ्या सहकार्या माझ्या बरोबर आहेत. आणि आम्ही आज चार संघटनेच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे, महिला संघटनेच्या वतीनं. आणि ह्याचा आम्ही आज निषेध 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 करतोय. काल घडलेल्या प्रकाराबद्दल आम्ही जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध करतोय. जर पोलिसांना आणि शासनाला होत नसेल तर ह्या नराधमासनी असल्या आमच्या ताब्यात द्यावं, त्याचं काय करायचं ते आम्ही बघतो.